पूर्ण पैसे खर्च करून खिशातले पैसे घालून देवाची दुरुस्ती करायची, तर निम्मे पैशात करते तर निम्मे पैसे खिशात घालते.
आपल्यात काम काय माहित नाही.
हे शास्त्र लढवण्यापेक्षा आताच्या लोकांनी फक्त आपलं पांडुरंगाचं पण पूर्वेला आहे, आपल्या देवाधिकाचं पण पूर्वेला असावं एवढंच.
काकाचा चमत्कार लय चमत्कार आहे. तुम्ही मागल ती मिळतं काकापाशी.
काका सगळं सगळं सण.
आध्यात्मिकामधून काही मागा संसारात.
नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय रोखठोक जनता न्यूज. तर सध्या आपण आलो आहोत अ, धाराशिव जिल्ह्यातील ऐतिहासिक नगरी असलेल्या तेर या ठिकाणी. तेर या ठिकाणी अ, संत गोरोबा काकाचं मंदिर आहे आणि प्रत्येक एकादशीला या ठिकाणी मोठी यात्रा भरत असते. तर या आपण या यात्रेमध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणचा एक अ, महत्वाचा विषय आहे की आपण अ, पाठीमागं पाहताय, माझ्या पाठीमागं अ, खड्डा आहे, या ठिकाणी खड्डा खोदलेला आहे. तर या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास निधीमधून अ, मंदिराच्या विकासाची कामं होत आहेत आणि हा खड्डा जे आपण पाठीमागं पाहत आहे हा आहे अ, प्रवेश महाद्वार. तीर्थक्षेत्रामध्ये महाद्वाराचा बांधकाम या ठिकाणी होलेलं आहे आणि या बांधकामाला अ, हे बांधकाम आहे अ, दक्षिणेकडे तोंड करून. तर माझ्या पाठीमागे जी दिशा आहे ती आहे उत- अ, उत्तर दिशा आणि इकडे समोर दक्षिण. तर दक्षिणेकडे तोंड करून हे महाद्वार उभा राहत आहे आणि अ, येथील अ, कुंभार समाजाचे अ, महादेव खटावकर हे माजी सरपंच आहेत तेरचे, त्यांनी या बांधकामाला विरोध केलेला आहे. त्यांचं मत आहे की हे बांधकाम पूर्वेकडे पूर्व दिशेला तोंड करून व्हायला पाहिजे, हे दक्षिण दुक्ष- दिशेला होणं हे हिंदू धर्माच्या आणि वास्तुशास्त्राच्या विरोधात आहे असं त्यांचं मत आहे आणि त्यांनी या बांधकामाला विरोध केलेला आहे आणि कलेक्टरला त्यांनी निवेदन दिलेलं आहे हे बांधकाम बांधकाम तात्काळ थांबवा, अन्यथा दोन एप्रिल पासून ते आमरण उपोषण करणार. तर आपण सध्या त्या विषयातच अं, या तेरच्या यात्रेतच भाविकांच्याही याविषयी आपण प्रतिक्रिया अं, जाणून घेणार आहोत. माऊली, आपलं नाव सांगा.
विठ्ठल महाराज काळे.
अं, कोणते दिंडे कोणते दिंडे?
संदीपान महाराज.
संदीपान महाराज दिंडे.
हा
तर मला प्रश्न हे विचारायचा होता की या ठिकाणी एक डावीकडे बघा, डावीकडे बघा, तिकडं ते जे खोदकाम चालू आहे, एक म- महाद्वार होले आणि महाद्वार होले दक्षिणेकडे तोंड करून, तर ते कुण्या दिशेला असावं?
हा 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 बरोबर. हा हा
काही लोक म्हणतात की आपली हिंदू परंपरा किंवा वास्तुशास्त्राप्रमाणे पूर्व दिशेला असं म्हणतात आणि प्रशासक आहे ते अं, दक्षिण दिशेला करायला लागले.
हा
काय तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
जागेच्या कारणास्तव ते झालंय तिकडं.
नाही, जागेचं नाही, जागा तिकडे पण आहे, जागेचा विषय नाही, जागा तिकडे पण आहे, फक्त दिशा
हा. पूर्वेला झालेलं तर चांगलंच किती तरी.
पूर्वेला चांगलं, म्हणजे आपल्या हिंदू धर्माच्या किंवा वास्तुशास्त्राप्रमाणे राक्षसाकडे करावं का खाल्लाकडे करावं?
हा.
खाल्लं का?
खाल्लाकड म्हणजे आपल्या हिंदू धर्मात तर खाल्लाकडलाच अं, असं शुभ दिशा आहे ती, तिकडे करायला पाहिजे.
हा का
अं, मामा तुमचं नाव सांगा.
माझं व्यंकट भगवान थोडसरे, मुक्काम पोस्ट तेर.
तेर म्हणजे इथलेच आहे तेरचे.
हो,
पाठीमाग प्रवेशद्वार होईल हे कुठं इकडं राखी सागर तोंड करून दक्षिणेकडे.
होय. हो, इकडे व्हायला लागले, व्हायला ना पाहिजे, पूर्वेकडे व्हायला पाहिजे, पूर्वेकडे व्हायला पाहिजे.
मग ते हा मग ते आता इकडे.
पंढरपूर बघितलं, देहू, आळंदी सगळं पाहिलेलं आहे. बरोबर करतो सगळं.
बरोबर. तुमचं काय नाव?
बापूराजा पोतेकर.
मग आता राक्षसाकडून तोंड करून होईल, काय वाटतंय तुम्हाला?
हे चुकी चुकीचं आहे.
खाल्लागड खाल्लागड तोंड पाहिजे.
पूर्वी तरी ते पहिले तुला
पहिलं खाल्लागडच आहे आणि देवस्थान म्हणलं की खाल्लागडच पाहिजे.
खाल्लं पाहिजे. देवातून खाल्लं काढायचं दुसरं खालतंय.
मी विजय कुमार मथुरलाल जाकोटिया, मी माहेश्वरी आहे.
अं, गाव कोणतं?
पिंपरी आंबा,
अं, तालुका लातूर.
तालुका लातूर, जिल्हा लातूर.
तर तुम्ही आता एकादशीला आले तर दोघ जण मिळून आले.
मिळून येत आम्ही.
तर ताई तुम्ही प्रत्येक एकादशीला येता का यांच्यासोबत?
हो हो.
बर. अं, आता किती वर्षापासून येत आहे बरं
पस्तीस वर्ष झाले वारी.
वारी आहे, वारी.
पस्तीस. दोघं मिळून येत आहे.
हो.
स्वागत आहे तुमचं आमच्या तेरमध्ये आलेले आहेत. आणि अजून एक असा प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला. त्या ठिकाणी इकडे पाहताय उजवीकडे हे खोदकाम झालेलं आहे, इथं अं, महाद्वार होईल.
होय.
तुम्हाला काय वाटतं म्हणजे कुणकर असावं?
नाही नाही, पूर्वेलाच असावं लागतंय, पण ते आता जागे अभावी असेल की असं म्हणून.
नाही, जागेच्या विषय नाही, जागा भरपूर आहे, पण आपलं वास्तुशास्त्र, हिंदू परंपरा त्या नियमानं.
पूर्वेला पाहिजे. हो, पूर्वेला पाहिजे. पूर्वेला तोंड करून.
पूर्व किंवा उत्तर.
हा, पूर्व किंवा नव्वद टक्के मंदिराचं तर पूर्वेकडे आहे आणि दहा टक्के मंदिर असतील त्यांचं उत्तरेकडे.
उत्तर पूर्वे.
अं, तुमचं नाव सांगा.
दत्तात्रय बाळू फासे, नांदगाव.
या इथल्या यात्रेला प्रत्येक यात्रेला येत असताय म्हणजे महिन्याच्या.
हा, प्रत्येक प्रत्येक महिन्याच्या यात्रेला आहे.
मग आता इथे एक विषय असा चालू आहे, या इथं समोर पाहताय आपण, इथे खड्डा खोदलेला आहे आणि ते महाद्वाराचं काम चालू आहे आणि महाद्वाराचं काम आहे ते अं, दक्षिण दिशेला तोंड करून व्हायला लागले.
बोला.
आणि इथल्या काही गावातल्या लोकांनी विरोध केलाय की महाद्वाराचं दिशा ही पूर्व दिशा असावी, तर तुम्हाला काय वाटतं?
पूर्वेलाच असायला पाहिजे ना. प्रत्येक देवस्थानाच्या ठिकाणी पूर्वेलाच आहे. तुळजापूरच्या बघितले, पूर्वेकडे तोंड करून आहे.
मग तुम्ही बरे बरेच देवस्थान ठिकाणी पेढा घेऊन जात आहे
पंढरपूर, हा, बरेच देवस्थानावर पाहिलं, पूर्वेकडे तोंड करून असते का म्हणून.
पूर्वेकडून. या ठिकाणी पाहतो आपण आपण सध्या आलो आहोत, अ, संत गोरोबाकाच्या मंदिरामध्ये अ, प्रथम दर्शनी दिसणार हे कालेश्वर मंदिर. त्या कालेश्वर मंदिरासमोर आलो होतो आणि या ठिकाणी अ, कालेश्वर महाराजांची आरती चालू आहे. तर या ठिकाणी आपण अ, काही जणांच्या अ, प्रतिक्रिया अ, जाणून घेणार आहोत. आपलं नाव सांगा.
शेषराव बैराम सिंगर,
अ, कुठले आहेत?
पानवडी.
पानवाडी. बरोबर. तुम्ही वासुदेव आहेत, तर किती वर्षापासून इथं अ, त्यांच्या काकाच्या सेवेसाठी येतात?
आम्ही सध्या वीस बावीस वर्षापासून येतात.
करून असेल काय वाटतं?
पूर्वेकडूनच असणं हे भाविकाचं म्हणजे सगळ्याच म्हणणं बा पूर्वेकडूनच आहे.
पूर्वेकडे म्हणजे आपल्या हिंदू धर्माप्रमाणे किंवा वास्तुशास्त्र
तर हे पूर्वेकडे द्वार म्हणजे पहिल्यापासून पूर्व दिशेला सगळ्या देवस्थानाचं बी पूर्व दिशेला द्वार ही आहे.
पूर्व दिशेला. हो, तुळजापूरचा पूर्वेला आहे, पंढरपूर पूर्वेला आहे,
सगळे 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 पंढरपूरचं आहे, तुळजापूरचं आहे, झालं तर तुळजाभवानी मातेचं, पुन्हा येरमाळा येडेश्वरीचं पूर्व दिशेलाच आहे.
सगळीकडे
कारण का आपल्या हिंदू धर्मापासूनच ही पूर्व दिशेलाच आहे परंपरा.
परंपरा पूर्व दिशा एक शुभ दिशा मानली जाते.
शुभ दिशा मानलं जात आहे, आपल्या हिंदू धर्मापासून शुभ दिशा ही मानलं जाते.
या ठिकाणी काकाची दिंडी निघालेली आहे. ती काकाची दिंडी त्यांच्या सोबत आपण दिंडीमध्ये चालू. आपलं नाव सांगा.
विजय
कधीपासून सेवा करताय दिंडीमध्ये?
वीस वर्षापासून सेवा करतो.
महत्वाचा एक प्रश्न विचारला असेल.
हा.
प्रत्येक देवस्थानचा दरवाजा मुख्य द्वार पूर्वेकडे असतंय आणि इथं आपलं जे प्रशासक आहे ते दक्षिणेकडून म्हणजे रक्षाकडून करायला लागले.
हो. हा.
काय वाटतं कुणकडे तोंड असावं?
पूर्वेला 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 असावं.
तुम्हाला काय वाटतंय कुणकडे द्वार असावं?
पूर्वेकडे पूर्वेकडे पूर्वेला पूर्वेला पूर्वेला
पूर्व पूर्वेकडे. महाराज महाराज इथं चोपदार आहेत, त्यांच्या चर्चा करू. नाव सांगा तुमचं.
चांगदेव घोडके.
किती वर्ष सेवा करतात चोपदार? किती वर्ष झालं?
दोन वर्ष झालं. दोन वर्ष दोन वर्ष.
दोन वर्ष झालं काकाची सेवा करताय. काय वाटतंय सेवा करणे म्हणजे काय वाटतंय?
जिवंत देव म्हणजे कसा सोलन देव आहे, मनाला शांती मिळते.
समाधान आहे.
तुम्हाला
तर एक महत्वाचा प्रश्न आहे, प्रवेशद्वार व्हायले काकाचं प्रत्येक ठिकाणी पूर्वेकडे तोंड करून असावं असं म्हणते, गावातील लोक बी पूर्वेकडे म्हणते, पण प्रश्न सगळ्यांनी दक्षिणेकडे घाल, रक्षाकडे घाल.
सर्व असं नाही नाही पूर्वाभिमुख असे आमचे असे आमचे पर्सनल मत आहे.
काय
लक्ष्मी लक्ष्मी राजेंद्र नाडे राहणार.
बरं, आता हे तुम्ही हे तुळशी घेऊन इथे या दिंडीमध्ये सेवा करताय, कधीपासून काय किती वर्ष झाले?
हा, माझा अठरा वर्ष झाला.
आता एक महत्वाचा प्रश्न विचारायचा म्हणजे का आपल्या इथं आता खोदकाम केलं मध्ये ते व्हायला इकडं दक्षिणेकडे म्हणजे राक्षाकडे तोंड करून, तर कोण कर तुम्हाला काय वाटतं?
हा हा, पूर्वेकडेच असा वाटतंय.
या ठिकाणी पाहतो आपण संत गोरोबाकाच्या समाधी दर्शनासाठी मोठी रांग लागलेली आहे. या रांगेत बरेच जिल्हाभरातून बाहेरच्या जिल्ह्यातून सुद्धा भाविक दर्शनासाठी आलेले आहेत. त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. आपलं नाव सांगा.
गाडवे नामदेव शंकर,
कुठून आले?
गौर,
गौर, कळंब तालुका.
कळंब तालुका. नाही, आता दिशेच्या संदर्भात काही चौकटल्या दिशा चांगल्याच असतात सगळ्या, पण त्याला आता विरोध केल्यानंतर काय म्हणजे पंचित होणाऱ्या कामाला अडथळा आणल्यासारखं ते.
नाही ते काय नाही नाही काम हो द्या, अडथळा नाही कामाला, पण दिशा जी वास्तुशास्त्र किंवा हिंदू धर्म सांगते, आता पंढरपूरचं आहे, तुळजापूर आहे, सगळ्या देवस्थानचं
हा, तर वास्तुशास्त्राच्या विरोधातला आहे मी माणूस. वास्तुशास्त्र मला लय पसंत नाही.
एखादं स- ठिकाण असेल ना, पवित्र ठिकाण असेल तर त्याला कशाला वास्तुशास्त्र बघत बसायचे?
बरं, आता नव्याण्णव टक्के भाविकाचं मत आहे पूर्वेकडे असो, एक टक्के लोक म्हणतात दक्षिणेकडे असेल चालतंय.
पवित्र पूर्वेकडे असतं, पूर्व पश्चिम या दोन्ही दिशा पवित्र आहेत आणि पुन्हा आणखी दक्षिणेकडे असावं इकडे असावं म्हणायचं ते काय कारण? मला तर नाही बरोबर वाटत.
तर ते तुमचं मत आहे की कोणतीही दिशा सारखीच, कोणत्याही दिशेला गेलं तर.
सारखी सारखी.
तुम्हाला काय वाटतं कोणत्या दिशेला असावं?
पूर्वेलाच असावं वास्तुशास्त्राच्या नियमानुसार.
वास्तुशास्त्र किंवा आपल्या हिंदू धर्माची परंपरा पूर्वेला.
कारण पूर्व ही पवित्र दिशा आपण समजतो.
आणि बरेच मंदिर म्हणजे पूर्वेलाच आहे, पंढरपूर आहे, तुळजापूर आहे.
कारण पूर्वेला अं, सूर्यदर्शनही होतं आणि देवाचं प्रवेश बी होतं.
तुमचं काय नाव म्हणले?
रमेश अंबादास देशमुख, गौचच आहे, कळंब तालुका.
कुठले? एल के देशमुखचे भाऊ.
मावस भाऊ आहे.
अं, तुम्हाला काय वाटतंय काय वाटतंय
पूर्वेकडे असं वाटतंय.
पूर्वेलाच असावं.
बऱ्याच मंदिराची पूर्वेलाच आहे ते आणि ही पण पूर्वेलाच असावं. धार्मिकतेचा आध्यात्मिकचा विषय आहे.
धार्मिक आध्यात्मिक किंवा वास्तुशास्त्र जे काय असेल ते.
हा हा, त्यानुसार त्या मंदिराचं काम आहे, त्यामुळे पूर्वेलाच असावं. बरेच भाविकांची श्रद्धा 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 विषय विषय.
श्रद्धा श्रद्धा आहे शेवटी, श्रद्धेचा विचार करून पूर्वेला पाहिजे. तर तिकडे ताई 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 तुम्हाला काय वाटतंय?
पूर्वेलाच असावे.
असावं म्हणजे श्रद्धा आहे पूर्वेकडे, प- शुभ दिशा मानली जाते, पूर्वेला जायला पाहिजे.
हो, शुभ दिशा मानली जाते.
तर नाव सांगा तुमचं.
स्वाती सोपान कागे, उजनी.
कुठले? उजनी, औसा तालुका, तिकडून आले?
हो, तिकडून.
अं, प्रत्येक वारीला येत आहे का?
प्रत्येक वारीला येतो.
बरं बरं. तिथे तुझं नाव सांग.
श्रद्धा. पूर्ण श्रद्धा सोपान कागे.
श्रद्धा पूर्ण सांग की. अं, कितवीला आहे?
सहावी.
अं, परीक्षा झाली का?
हा.
संपली का सगळी परीक्षा?
हो.
बरं, आता इथं कशाला आले तेरला?
पाय पडण्यासाठी.
कोणाचं दर्शन घ्यायचं?
देवाचं.
काकाचं, गोरोबा काकाचं.
हा.
बरं. काय मागायचं काकाला?
काहीच नाही, दर्शन घ्यायचं फक्त.
काहीतरी मागायला देवाच्या ठिकाणी मागायचं असतंय. चांगले मार्क मिळू दे, चांगली नोकरी लागू दे, नोकरी लागल्यावर चांगला नवरा मिळू दे, काहीतरी मागायचं ना देवाला, काहीतरी मागायचं. हा? धन्यवाद आमच्या चॅनलला प्रतिक्रिया दिली.
रमेश गोविंद शितोळे, नायगाव,
अं, नायगाव म्हणजे नायगाव पाडोळी, तालुका कळंब, बर.
तालुका जिल्हा धाराशिव.
अं, तुम्हाला काय वाटतं?
पूर्वेलाच पाहिजे, पूर्वेलाच पाहिजे,
पूर्वेच असायला पाहिजे,
पूर्वेला पाहिजे, दक्षिणेला नाही पाहिजे. सांप्रदायिक सांप्रदायिक किंवा हिंदू ह्या दोन्हीच्या बी माध्यमातून अं, पूर्वेलाच पाहिजे.
संस्कृतीमुळे पूर्वेला असावं.
हं. आपण अं, पहिला बी जुना बी अं, मंदिराचा दरवाजा काकाचा पूर्वेलाच आहे.
हा मेन दरवाजा, तसं चार दरवाजे आहेत पण मेन दरवाजा
हा, मुख्य मुख्य दरवाजा पूर्वेलाच पाहिजे.
पूर्वेला. तर
देवगुडे, महादेव देवगुडे, उस्मानाबाद,
कुठले, कुठून आले? उस्मानाबाद, धाराशिव.
धाराशिव, धाराशिव.
धाराशिव. आमचा रोखठोक जनता न्यूज चॅनल आहे. जनतेचं मत शासनापर्यंत, प्रशासनापर्यंत पोहोचवायचं काम आहे. तर भाविकाचं मत
हे हे मंदिर बघा, खूप जुनं आहे. किती दिवसाचं मंदिर माहित आहे?
हो जुनं आहे, फार जुनं आहे.
फार म्हणजे हजार तेराशे वर्षात बघा, हे गवत डॅमेज व्हायला लागलं.
हो,
पलीकडून झाडं बघा, असे झाडं आहेत ते पूर्ण डॅमेज करताय.
नाही ते नवीन होईल आता, निधी आलाय, शासनाने दिलाय,
ह्याला नवीन काय करू शकत नाही, ह्याला एक इट बी हलवू शकत नसते. हे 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 गवत वगैरे वर्षाला मेंटेनन्स काढलं पाहिजे.
याला काय काय करता येईल, याला काय
सहा महिन्याला.
वर्षाची वर्ष आता ते मला ते गवत उगवलेलं दिसतं वरी.
हा, झाडं झाडं आहेत पलीकडून बघा तुम्ही, झाड आहे आणि भरपूर निधी आहे, काम करून घ्यायला पाहिजे.
हो, झाड गवत उगवलेलं आहे, हे मेंटेनन्स करायला पाहिजे, नाही तर ते गवत वाढलं तर
मेंटेनन्स झालंय फक्त ते झाडं, पिंपळाची झाडं आहेत ते तुम्हाला माहित आहे का? ते मूळ सगळं हा खडक खडक फोडते.
त्याच्यामुळे ते मुळं घुसले की भिंत फुगणार आहे. हो,
मग मंदिरला काय
सगळंच केलं पाहिजे ना, उगाच खिशात घालायचं आणि निम्म्या पैशानं करायचं म्हणजे
करायला पाहिजे सगळं.
अहो किती झाड झाड नाही
देवाचे पैसे खायचे का?
देवाचे पैसे सरकारने दिलेत पैसे
पैसे खात माहित
हा, मग
इथल्या व्यवस्था करायला.
ते
मग पूर्ण पैसे खर्च करून खिशातले पैसे घालून देवाचे दुरुस्ती करायचे, तर निम्म्या पैशात करते तर निम्मे पैसे खिशात घालते.
खात्यात का काय माहित नाही.
लक्ष्मी अं, बालाजी सुरवशे माकणी.
कुठून आहेत मागणी लोहारा तालुका.
हा हा, हम्म.
तुम्हाला काय वाटतंय?
खाल्लाकडेच करावं वाटतं.
अलगडच पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय कुणकडे असावं मुख्य प्रवेशद्वार मंदिराचं?
जे आहे ते जुनं आहे ते जुनं आहे ते पूर्वजांनी जे केलं ते योग्यच केलं.
हा, जुनं आहे ते पूर्वेकडे तोंड करून. आणि आता जसं दे तुझं नाव सांग, नाव सांग.
माझं नाव सुहानी धायगुडे.
अं, कुठल्या कुण्या गावून आली?
आम्ही लातूरून तेर मध्ये आता राहायला आलोय.
अं, लातूर प्रॉपर लातूर का? लातूर
नाही, प्रॉपर तर तेरच आहोत, परंतु राहत लातूर मध्ये होतो.
बरं. आता इथं मंदिरामध्ये आलेत, मंदिरात कशाला आले?
दर्शन घेण्यासाठी, काकाचं दर्शन घेण्यास.
काकाच दर्शन घ्यायला. अं, कितवीला आहे?
माझी आता फर्स्ट इयर बारावी झाली.
बारावी झाली, आता फर्स्ट इयरला गेली.
हा,
बारावी science commerce art Science घेतलं.
science.
वा, छान छान. मग शिकून पुढं काय ध्येय, काय गोल काय ठेवलंय?
बी फार्मसी करायची.
बी फार्मसी करायची, आरोग्य क्षेत्र.
हा,
आणखीन कोण कोण आलात तुम्ही?
हे माझ्या मामी, माझी आई, ती माझी बहीण आणि ह्या पण मावशी.
हो, पण तुम्ही मामी,
हा.
हा, मामी.
काय नाव तुमचं?
रोहिणी जगन्नाथ देवकते.
माझं नाव आहे सुधीर व्यंकटराव चव्हाण, गौर, तालुका निलंगा, जिल्हा लातूर.
अं, कधीपासून येत आहे ते तेरच्या काकाच्या वारीला?
काकाच्या वारीला मी वयाच्या दहा अकरा वर्षापासून येतोय. दहा अकरा, आज माझं वय आहे पंचावन्न, पंचावन्न क्रॉस करतात, छप्पनला चालू होईल. तर का काका काकाची काकाची वारी केल्यामुळे एवढं समाधान वाटतं की मानसिक समाधान, संसारा समाधान.
का काय वाटतंय काकाची सेवा करून?
आणि काकाचा चमत्कार लय चमत्कार आहे. तुम्ही मागल ती मिळतं काकापाशी, आध्यात्मिकामधून काही मागा संसारातलं.
काका सगळं सगळं सण
काका परीक्षक होते, सगळ्या संतांची त्यांनी परीक्षा बघितली की कोणतं गाडगं कच्चा आहे आणि कोणतं गाडगं पक्का आहे.
मग आता तुम्ही अं, सहकुटुंब आले?
हा, सहकुटुंब आले.
दोघ जण आले.
हो.
ताई, तुमचं काय नाव आहे?
सांग.
सुमित्रा सुधीर व्यंक सुमित्रा सुधीर चव्हाण.
मग अं, नेहमी तुम्ही यांच्यासोबत अं, दोघं मिळूनच वारी करत असता?
हो हो.
नाही, आता आताच करू लागला त्यांच्या त्यांनी एकटेच करतात.
बरोबर.
मी लग्नाच्या पहिल्यापासून वारी करतोय. आता हिने आता सोबत यायला चालू केली.
समाधान वाटतंय?
हो, समाधान आहे. आम्ही पण समान संसारात समाधान आहे, अध्यात्मात समाधान आहे. काका सगळ्याचे परीक्षक आहेत. काय नाही ते काका करतात.
तर अं, महत्वाचा एक प्रश्न असा आहे, तर हे जे सगळं जुनं बांधकाम आहे, तीर्थक्षेत्र विकास अं, निधी मिळाला आता आणि बरीचशी मोठी कामं होणार आहे.
चमत्कार आहे काकापाशी. हा हा, हो, मिळालेला आहे. होणार आहे.
तर बाहेर या ठिकाणी खोदकाम झालंय, ते मुख्य प्रवेशद्वाराचं, तर ते दक्षिण दिशेला तोंड करून व्हायले आणि गावकऱ्यांचं काही भक्ताचं महत्व आहे की पूर्व दिशेला तोंड करून व्हावं.
काम खोदकाम चालू आहे. हो. हा हा हा. नाही नाही, होईल होईल, आता हळूहळू होईल. इकडे सगळं पूर्ण जुनं होतं. मी लहानपणी तेव्हा जमो जुनं होतं.
नाही नाही, हे विषय हा नाही.
हा, हो ना.
मुख्य प्रवेशद्वाराची दिशा कोणती असावी, पूर्व का दक्षिण?
अं, मुख्य पूर्व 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 असावी.
म्हणजे आपले हिंदू परंपरा किंवा वास्तुशास्त्र
परंपरेनं हा पूर्वेकडेच असावी.
पूर्वेकडेच असायला पाहिजे, दक्षिणेकडे करणं म्हणजे चुकीचं आहे.
पूर्वेकडेच असावी. अशुभ आहे, अशुभ मानला जातो हिंदू धर्मामध्ये.
आणि सर्व देवस्थानाची कुठलेही तुळजापूर असेल, पंढरपूर असेल, सगळे पूर्वेकडेच आहे, पूर्वेकडेच व्हायला पाहिजे.
हो हो हो, पूर्वेकडेच आहे. पूर्वेकडेच व्हायला पाहिजे.
धन्यवाद आमच्या चॅनलला प्रतिक्रिया दिली.
राम राम.
आणि दुसरी गोष्ट एक तुम्ही म्हणता त्याचं पावित्र्य राहणार नाही, दक्ष पावित्र्य राहणार नाही.
हा, पवित्र पण
महाद्वारातूनच गाव वागायचं म्हणल्यावर तो कुणी कुणाला काय म्हणायचं.
हा को- कोण म्हणणार?
ठीक आहे.
चालतंय, धन्यवाद. माऊली, नाव सांगा तुमचं.
जयसिंग खापरे.
कुठून कुठून आलेत?
नेमळी.
बेंबळी.
हा.
अं, कधीपासून अं, वारीला येत आहे?
लय वाईट झालं. काय सांगावं.
ते आठवण नाही, जसं कळतंय तसं वारीच करताय.
सांगा की. नाही. हा, चला.
बरं, बरं. काय वाटतंय वारीला, काकाची सेवा करायला काय वाटतंय?
चांगलं वाटते.
समाधान?
होय.
बरं.
नाही अरे, करमत नाही.
करमत नाही. कुठेतरी एक मनात अं, आस राहते, दर्शन चुकलं.
हाय, हा हा हा, चुकलं की नाही, यावंच लागतंय.
मुलं बाळ सुना परवानगी देतात का?
हा, द्यायचं चांगलं समज समज समजायचं चांगलं.
सगळे देतात परवानगी यायला.
हा हा हा.
तर अजून एक महत्वाचा प्रश्न असा आहे, इथं बांधकाम चालू आहे, आता मुख्य प्रवेशद्वार व्हायलंय, मग त्याची दिशा कोणती असावी हा एक वाद इथं निर्माण झालाय. पूर्वेकडे असावी म्हणजे खाल्लाकडे असावी का राक्षसाकडे?
पूर्वेकडे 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 चला.
पूर्वेकडे, पूर्वेकडे असावी. माऊली, तुमचं नाव सांगा.
रमेश भिंगडे, देवळाली.
कुठून आले? देवळाली.
हो.
महत्वाचा विषय आहे, इथलं मुख्य प्रवेशद्वार होईल, मग अं, प्रवेशद्वाराचं तिथं वाद निर्माण झालाय, पूर्व दिशेला तोंड करावं का दक्षिण दिशेला, तो वाद आहे.
हा.
काय तुम्हाला काय वाटतं, कोणत्या दिशा?
पूर्वेकड पूर्वेकडेच राहू.
पूर्वेकडे असो. हा, तुम्हाला काय वाटतं, कोणकडे असावं?
पूर्वेकडेच राहावं.
पूर्वेकडे.
लक्ष्मण भीमराव बोंदर, देवळावरून आलो.
देवळाली लिहून आले. बरं.
माऊली, आपलं काय नाव?
रामकृष्ण राजभाऊ देशमुख जागजी.
जागजीवन आले.
प्रत्येक वारीला सहकुटुंब
तुम्ही पालखीसोबत पण असताय?
पालखीसोबत पण असतो दरवर्षी. हो हो, पालखीसोबत असतो.
मग आता इथे एक वाद निर्माण झालाय, मुख्य प्रवेशद्वार महाद्वार हे दोन कोटी व्हायले, पुण्या देशाला असावं तोंड, हा एक वाद झाला.
हा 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 पूर्वेकडे असावं, पूर्वेकडे असावं.
हिंदू परंपरा म्हणा किंवा वास्तुशास्त्र
हिंदू परंपरेनुसार म्हणा, वास्तुशास्त्राप्रमाणे म्हणा, आणि जी आपलं पहिलं द्वार आहे ती पण अयोग्यच आहे ना.
पूर्व पूर्व दिशेलाच आहे,
आपण लय शास्त्र लढवण्यापेक्षा आताच्या लोकांनी फक्त आपलं पांडुरंगाचं पण पूर्वेला आहे, आपल्या देवाधिकाचं पण पूर्वेला असावं, एवढंच फक्त.
तुळजापूरचा पूर्वेलाच आहे.
हे आपल्या शंका कुशंका देव पण अडचणीत आणलेत लोकांनी सगळे. हे आपल्या हा आपली बुद्धी जास्त चालायला लागली त्याच्यामुळे, हा देवापेक्षा किंवा शास्त्रापेक्षा.
म्हणजे आपल्या ह्याच्यामुळे देवाला पण अडचण देवापेक्षा.
आणि
त्यापेक्षा आता इथं इथं प्रशासक आहे, प्रशासकाचा घात आहे की दक्षिणेला, प्रशासकाला बी मग भा- भाविकांचा विचार करायला पाहिजे, भावनांचा
नाही सगळ्या भाविकांचा. आणि ती पण प्रशासक म्हणजे काय लय असं काय अमेरिकेचे आणि ह्याचे नाही थोडं डोकं लढवायला, सगळ्या आपल्या शास्त्राप्रमाणे चालायचं, आपल्या ह्याच्यानुसार चालायचं.
आपल्या इथं.
आपलं बाबा तिकडून सूर्य उगवतोय, आपण त्याचं दर्शन व्हावं तसंच देवाला पण दररोज व्हावं, एवढ्या साध्या साध्या भावना सांभाळल्या तरी बस झालं.
ठीक आहे, धन्यवाद.
रामकृष्ण.
अश्विनी शरद पवार, वाठोडा.
अं, कुठून आले? वाठोडा, कळंब तालुका.
हा,
कधीपासून वारी करताय का?
मी वर्ष झालं करते.
काय वाटतंय, समाधान वाटतंय?
हो, चांगलं वाटतंय.
तर एक महत्वाचा प्रश्न आहे, इथं एक अं, दाराचा मुख्य प्रवेशद्वार मंदिराचं अं, पूर्वेकडे तोंड करून असावं का दक्षिणेकडे, म्हणजे खाल्ला कोण का राक्षा कोण, असा एक वाद झाला, तुम्हाला काय वाटतं कोणकडे असावं?
मला पूर्व दिशेकडे वाटतं.
पूर्व दिशा, शुभ दिशा.
हो.
देवी, तुझं नाव सांग.
योगिनी शरद पवार.
कितवीला आहे?
तिसरी.
तिसरीला आहे. परीक्षा झाली का?
हम्म.
आता कशाला आली इथं?
मंदिरात पाया पडायला.
पाया पडायला देवाच्या. काय मागायचं देवाला?
मला परीक्षेत पास होऊ दे.
चांगले मार्क घेऊन पास होते, नुसतं पास नाही, आठवी पर्यंत नापास नाही.
रामजी लंगडे.
अं, कुठून आले?
ढोकी.
ओके. अं, इथं एक अं, महत्वाचा प्रश्न उद्भवला की मुख्य प्रवेशद्वाराची दिशा कोणती असेल, पूर्व का पूर्व दिशा?
पूर्वेलाच असं. पूर्वेला.
हिंदू शास्त्र म्हणा, आपलं वास्तुशास्त्राच्या नियमानं शुभ दिशा
हो, शुभ पूर्वेलाच असं.
कोण? उमाकांत मुमकर, राहणार कोण?
कोंडून आले.
हो.
अं, प्रत्येक वारीला येत असतंय.
हा, येतो, कधी कधी येतो, कधी नाही.
इथला जे प्रवेशद्वाराचा वाद आहे, काय वाटतं कोणती दिशा असावी मुख्य द्वाराची, प्रवेशद्वाराची?
हम्म. पूर्वेलाच असं आहे ना, पूर्ण भारतातले मंदिरं बघा, वास्तुशास्त्राच्या नियमाप्रमाणे पूर्वेलाच असावं. दक्षिणेला करणार कोण आहे ती? दक्षिण नाहीच.
दक्षिणेला बहुतेक कुठं नाहीतच, कोण क्वचित एखादं उत्तरेला नाही तर पूर्वेला,
दक्षिणमुखी फक्त हनुमंता. नाही नाही नाही, दक्षिणमुखी हनुमान असू शकतो फक्त हनुमंताचं.
पण मुख्य प्रवेशद्वार
हो ना, मुख्य प्रवेशद्वार ही अं, पूर्वेलाच असायला पाहिजे. हा, दक्षिण दिशा ही पित्राची दिशा आहे, पित्रांची.
मध्ये
तिकडं कोण्या मंदिराचं कोण नसतंच आहे. म्हणजे तर आता आपण नवीन येऊन कुणीतरी काहीतरी डोसकं चालवायचं काही काम नाही.
आपल्या हिंदू धर्मामध्ये ढवळाढवळ कुणी करू नये, ही परंपरा आहे, त्या परंपरा प्रमाणात केलं पाहिजे.
चला, त्याच्यामध्ये अं, फेरबदल करायचा आपल्याला अधिकार नाही.
ताई, आपलं नाव सांगा.
स्मिता नेताजी चौधरी, मी डोकीतून बोलते.
अ, अ, आता इथं कशाला आलेत काकाचं काकाच्या दर्शनाला?
आपल्या दर्शनाला आले. हो.
कधीपासून येत आहे का नेहमीच्या महिन्याच्या वारीला येते?
म मामा महिन्याच्या वारीला येते. ते समाधान वाटतं, म्हणजे शांतता वाटते आणि थोडीशी सुधारणा व्हावी लागते
काय वाटतंय, समाधान वाटतंय वारीला दर्शन? सुधारणा म्हणजे मंदिराची, पण मंदिराची सुधारणा व्हायले, मुख्य प्रवेशद्वार व्हायलंय, एक मुख्य प्रवेशद्वाराचा वाद चालू आहे, त्याचं तोंड पूर्व दिशेला असावं का दक्षिण दिशेला?
मंदिराची. पूर्वेलाच असावं.
पूर्वेला असावं, कारण आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पूर्व दिशा वास्तुशास्त्राप्रमाणे रामराम पूर्व दिशेलाच असावं.
हा, हिंदू पूर्व दिशा वास्तुशास्त्राप्रमाणे ते पाहिजे असावं.
आणि एक नवदाम्पत्य पण या ठिकाणी आलेलं, आपण त्यांची पण प्रतिक्रिया जाणून घेऊ. बाया जरा पुढे जर नवरदेव, आपलं नाव सांगा.
सागर शामराव कुंभार, कोल्हापूर मलकापूर.
अं, कुठून आले? कोल्हापूरहून आले.
कोल्हापूर मलकापूर.
कोल्हापूर मधलं मलकापूर.
मलकापूर.
बरं. आणि कुंभार म्हणजे काका कुंभार समाजाचे होते आणि मग तेवढ्यासाठी तुमचं एक कुलदैवत किंवा हो, तसं ते आले
आमचं ते देव कुलदेव आमचं तेच सौभाग्य म्हणायचं आमचं, तिथे दर्शन मिळाला एकादशी दिवशी आणि त्या दिवशी आमचं देव.
एका दिवशी दर्शन मिळालं एक. मग तुळजापूर पण करून आले ते तुळजापूर आता जाणार आहेत का?
तुळजापूर तुळजापूर जाणार आम्ही.
बरं. काय वाटतं मग आता काकाचं आज दर्शन व्हायलंय, जे महाराष्ट्रामधले एक सगळ्या संतांचे ज्येष्ठ संत आहेत, परीक्षक म्हणून त्याला ओळखलं जातं, कच्चं मडकं पक्क मडकं ओळखत होते ते.
आनंद आनंद हो, ओळखतोय, आनंद वाटतोय.
काय वाटतं मग त्यांचं दर्शन? आनंद वाटतो. या ठिकाणी आपण अ, अनेक अ, भाविकांच्या जे वारीला येत असतात त्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या. फक्त जेवढ्या प्रतिक्रिया घेतल्या आपण त्यापैकी एकाच भाविकानं कोणतीही दिशा असेल तरी सगळ्या दिशा सारख्याच असतात अशी प्रतिक्रिया दिली. पण बाकीच्या सर्व भा- भाविकांनी काकांचं प्रवेश महाद्वार, मुख्य प्रवेश महाद्वार जे आहे ते पूर्व दिशेलाच व्हावं अशी त्यांनी प्रतिक्रिया आपल्याला दिलेली आहे. तर अशा नवीन नवीन अपडेट, नवीन नवीन घडामोडी आम्ही या रोखठोक जनता न्यूज चॅनलवर दाखवित असतो आणि या घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि या हा जो तेरमधला मु- मुख्य मुद्दा उपस्थित झालेला आहे, मुख्य प्रश्न उपस्थित झालेला आहे, त्याविषयी आपल्याला काय वाटतंय, कोणत्या दिशेला असं वाटतंय ते कमेंट करून सांगायला विसरू नका.